आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र, आवाज महाराष्ट्राचा. एक गंभीर बाब अहिल्यानगरमधून समोर येत आहे. Nagar kalyan रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, अपघातात अनेकांचे मृत्यू. पुण्याच्या T&T कंपनीवर कारवाई करून काम थांबवावे, असा इशारा अन्याय व लाच विरोधी समितीचे अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी दिला आहे. Nagar kalyan या रस्त्याच्या निर्मितीसाठी पुण्याच्या T&T या कंपनीला जबाबदारी देण्यात आली आहे. हा सिमेंट कॉन्क्रीटीचा रस्ता अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने सुरू आहे असे भासविले जात आहे. सदर कॉन्क्रिटीकरणाची एक लेन सुरू असून दुसरी लेन ही दुसऱ्या दिशेने जाणाऱ्या वाहनांकरता अपूर्ण पडत आहे. एका बाजूने फक्त 4 फुटाचा डांबरी रस्ता उरलेला असून 6 फुटाचा रोड मुरूम मातीचा आहे. ज्यावेळी त्यावर गाड्या जातात त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या वाहनांना प्रचंड धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेल्या सिमेंटमध्ये काही गज आडवे लावलेले असून ते गज रात्री मोटारसायकल स्वारांच्या पायाला लागत असून ते जखमी होत आहेत. खरे तर रस्त्याचे काम चालू असताना वाहनांना पर्याय रस्ता देणे गरजेचे असते, परंतु हा नियम या ठिकाणी डावलला जात आहे. तसेच काही वाहनांच्या टायरचे सुद्धा प्रचंड नुकसान होत आहे. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 222 यांनी त्वरित यामध्ये लक्ष घालून दुसऱ्या बाजूला पर्यायी रस्ता असलेली दोन वाहने दोन दिशेला जात येत असतात, त्या ठिकाणी चांगला रस्ता बनवावा अशी मागणी होत आहे. तसेच सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेल्या रस्त्यावर चांगले रिफ्लेक्टर व रात्रीच्या वेळी वाहनांना दिसेल असे रेडियम लावण्याची मागणी वाहनधारक प्रवाशी करत आहेत. सदर रस्त्यामध्ये साईड पट्ट्याच्या कामामध्ये जो मुरूम वापरण्यात येणार आहे तो पावसाळ्यात वाहून गेल्यास त्या ठिकाणी पुन्हा खड्डे होऊन वाहनांना या मुख्य रस्त्यावरच चालावे लागेल व त्यातून अनेक अपघात होतील. पारनेर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आतापर्यंत शेकडो अपघात होऊन हजारो लोकांचे संसार प्रपंच यामध्ये उद्ध्वस्त झाले आहेत. मोठ्या थाटात वसूल केला जाणारा टोलमुळे वाहतूक करणारे प्रवासी वैतागून गेले आहे. अपघात होणे म्हणजे जणू नित्याचाच दिनक्रम बनला आहे. याबाबत कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याचा आरोप होत आहे. कर्जुले हरिया गावाजवळील जो घाट आहे त्या ठिकाणी हा रस्ता सरळ करणे गरजेचे होते व राष्ट्रीय महामार्गाच्या रस्त्यांबाबत तसा नियम देखील आहे, परंतु या घाटातील वळण तसेच ठेवण्यात आले व या ठिकाणी दर महिन्याला कमीत कमी 4 ते 5 अपघात होऊन लोकांचा मृत्यू होतो आणि याचे प्रमाण हा नवीन रस्ता सुरू झाल्यापासून वाढले आहे. तर याला जबाबदार कोण? या घाटात अनेक जण मृत्युमुखी पडलेले आहेत व इतर आजूबाजूच्या परिसरात देखील अनेक अपघातात अनेकांचे जीव जात आहेत. संबंधित पुण्याच्या T&T कंपनीचा ठेकेदार आणि हायवे प्रशासनाने ठोस कारवाई करावी, अन्यथा नागरिकांना सोबत घेऊन लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा अन्याय व लाच विरोधी समितीचे अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांनी दिला आहे.
या राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी चुकीचे गतिरोधक दिल्यामुळे अपघात होऊन एक महिनाभरात 10 ते 15 जणांना आपला जीव यामध्ये गमावला लागला आहे. काम पूर्ण झालेल्या रस्त्याच्या बाजूला टोकदार लोखंडी गज आडवे लावलेले असून काही ठिकाणी अरुंद पूल, दुसऱ्या बाजूला खोल गटारे आणि अरुंद रस्ता. सिमेंट काँक्रिटीकरण करत असताना त्यामध्ये वापरले जाणारे मटेरियल निकृष्ट दर्जाचे आहे. याचे परीक्षण हायवेच्या अधिकृत इंजिनियर लोकांनी करावे व नियमानुसार 6 किलोमीटर अंतरामध्ये पर्यायी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करून देणे हे ठेकेदाराचे काम आहे. मात्र 20 ते 25 किलोमीटर एकसाईड वाहतूक सुरू असल्याने एकाच पट्ट्यावर वाहनांची वाहतूक सुरू असल्याने प्रचंड गर्दी होते आहे. ढवळपुरी फाटा ते वाघवाडी फाटा, धोत्रे, ढोकी फाटा, तिखोल फाटा, टाकळी ढोकेश्वर बायपास रोड, कासारे फाटा, करंजुळे घाट या ठिकाणी दररोज वाहतूक कोंडी होते. त्यामुळे अहमदनगर शहराकडे जाणाऱ्या वाहन मालकांचे प्रचंड हाल होत आहेत. ठेकेदाराने यावर उपाय शोधले नाही तर लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करण्याचा इशारा अन्याय व लाच विरोधी समितीतर्फे देण्यात आला आहे.